नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच थंड थंडगार पदार्थ खायला प्यायला फार आवडतात. तर आज आपण कुठलीही मशीन किंवा व्हिपिंग क्रीम न वापरता मस्त अशी दुधापासून रिच आणि क्रीमी अशी आईस्क्रीम तयार करतोय. तर इथे मी 1 कप इतकं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला पाव कप इतकं दूध अजून वेगळं काढायचं आहे. साधारण 4 ते 5 चमचे इतकं हे दूध आहे. इथे मी कच्चंच दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर आधी गरम केलेलं दूध घेणार असाल, त्यावर साय आली असेल तर हे 1 कप दूध मोजताना साई सकट मोजायचं. वजनी म्हणाल तर 250 ml इतकं हे दूध आहे. जाड तळाच्या भांड्यामध्ये मंद आचेवरती दूध गरम करायला ठेवायचं. स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल, फक्त थोडं जाड असावं. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये जे दूध वेगळं काढलेलं आहे त्यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून इतकी मिल्क पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. 2 टेबलस्पून इतकी कस्टर्ड पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आता बाजारामध्ये अजून वेगळ्या फ्लेवरच्या कस्टर्ड पावडरसुद्धा मिळतात, जसे स्ट्रॉबेरी, पिस्ता. त्यापैकी तुम्हाला कुठली आवडत असेल ती तुम्ही घेतली तरीही चालेल. 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडरसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या वगैरे मोडून छान अशी स्लरी तयार करायची. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की custard powder, milk powder mix करण्यासाठी जे आपण दूध घेतलंय ते संपूर्ण गार असावं, कारण कोमट किंवा गरम दुधामध्ये कस्टर्ड पावडर घातली तर लगेच त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून गार दूध वापरायचं. आता इथे तुमच्याकडे साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कप्स आणि स्पूनचा सेट नसेल तर घरातली रेग्युलर स्टँडर्ड साईजची वाटी आणि असा पोहे खाण्याचा थोडासा मोठासा चमचा घ्यायचा. दूध इथे आपलं गरम झालेलं आहे, याला जास्त उकळून वगैरे घेण्याची गरज नाही. गॅस मंद करायचा. यामध्ये आता आपल्याला कस्टर्डचं मिश्रण घालायचं आहे, पण घालण्याआधी एकदा तळापासून मिक्स करायचं, कारण कस्टर्ड पावडर लगेच तळाला जाऊन बसते. गॅस मंद ठेवायचा, एका हाताने दूध ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने हे कस्टर्डचं मिश्रण यामध्ये घालायचं, म्हणजे गुठळ्या होत नाही. संपूर्ण मिश्रण या पद्धतीने घातल्यानंतर गॅस थोडासा मध्यम करायचा आणि मंद ते मध्यम आचेवरती सतत ढवळत हे मिश्रण थोडं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे. 1 ते 1.5 मिनिटं लागतात. सतत ढवळत राहायचं म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर इथे पाहू शकतात पुढच्या 1-1.5 मिनिटामध्ये मिश्रण छान असं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी साखर घालायची आहे. तर साखर घातल्यानंतर जशी जशी साखर मिक्स होते, विरघळली जाते, हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि साखर संपूर्ण विरघळली, एकजीव झाली की परत हे शिजून दाटसर होऊ लागतं. तर मंद ते मध्यम आचेवर परत सतत ढवळत एक 3 ते 4 मिनिटं किंवा थोडं दाटसर होईपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मिश्रण कच्चं राहू शकतं. पुढच्या 3-4 मिनिटांमध्ये मिश्रण छान शिजलेलं आहे. स्पूनवर घेतलं की अशी जाड लेअर तयार होते, इतपत घट्ट करायचं. आता गॅस बंद करून याला आपल्याला एक 10-15 मिनिटं कोमट होईपर्यंत गार करायचं. फॅनखाली गार करून घेते.
मिश्रण एक 10-15 मिनटं फॅनखाली गार केलं. थोडंसं कोमट आहे, गार जसं जसं होतं हे अजून घट्ट होत जातं. याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. एका बोलमध्ये हे मिश्रण काढून घेतलं. यावर झाकण ठेवून 1 तास हे कस्टर्डचं मिश्रण फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही. 1 तास फ्रीजमध्ये हे मिश्रण गार करून घेतलं. गार झाल्यानंतर हे जेलीसारखं घट्ट होऊन जातं. त्यानंतर आईस्क्रीम तयार करण्यासाठी इथे आपल्याला अमूलची फ्रेश क्रीम घ्यायची आहे. तर ही संपूर्ण बॉटल मी घेणार आहे. जेव्हा कस्टर्डचं मिश्रण आपण फ्रीजमध्ये 1 तास गार केलं तेव्हा ही बॉटल मी 1 तासासाठी फ्रीझरमध्ये गार होण्यासाठी ठेवली होती. याने आईस्क्रीमचा बेस्ट रिझल्ट मिळतो आपल्याला. ही संपूर्ण बॉटल आपण काढून घेणार आहोत. तर कपने म्हणाल तर 3/4 कप इतकी ही फ्रेश क्रीम आहे. त्यानंतर जे हे फ्रेश क्रीममधलं थोडंसं पाणी पाणी वरती येतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हे जर राहू दिलं तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल्स तयार होण्याची शक्यता असते. आता आईस्क्रीम आपण मिक्सरच्या भांड्यात करतोय, तर जे ज्यूस करण्याचं भांडं असतं त्यामध्येही आपली 3/4 कप इतकी अमूलची फ्रेश क्रीम टाकायची. त्यानंतर हे गार करून घेतलेलं कस्टर्डचं मिश्रण घालायचं. इथे माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स आहे. अजून आपल्या आईस्क्रीमचा फ्लेवर एन्हान्स व्हावा यासाठी आपण यामध्ये अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालतोय. व्हॅनिला इसेन्स नाही घातलं तरीही चालतं, कारण आपण जी कस्टर्ड पावडर घातली आहे ती ऑलरेडी व्हॅनिला फ्लेवरचीच आहे, पण फ्लेवर अजून छान यावा म्हणून मी इथे अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातलं आहे. हे सुद्धा मार्केटमध्ये इझिली मिळतं. आता झाकण लावून हाय स्पीडवर आपल्याला 1 मिनिटाला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर 1 मिनटं मिश्रण छान फिरवून घेतलं, मस्त एकजीव झालं आहे, अगदी क्रीमी आणि फ्रॉथी झालेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण आता परत आपल्याला एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये वगैरे काढून घेतलं तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 2 तासांसाठी याला फ्रीजरमध्ये गार करण्यासाठी ठेवायचं आहे, जिथे बर्फ साठवला जातो. 2 तास मी याला गार करून घेते. 2 तास फ्रीजरमध्ये गार करून घेतले, हे हलकं हलकंसं सेट होऊ लागतं. या स्टेजला याला फ्रीजरमध्ये मधून आपण 2 तासानंतर बाहेर काढलेलं आहे. परत याला मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा परत हाय स्पीडवर 1-1.5 मिनिटासाठी फिरवायचं. याने आपली आईस्क्रीम अगदी मार्केटमध्ये मिळते तशी हलकी होते. आपण व्हिपिंग क्रीम वापरली नाही आहे, अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे, म्हणून आपण ही एक्स्ट्रा स्टेप केली आहे. तुम्हाला हे 2 तासांनंतर परत एकदा फिरवून घ्यायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट आईस्क्रीम सेट करून घेतलं तरीही चालेल, पण मी सांगेल 2 तास फ्रीजरमध्ये गार करा आणि परत एकदा मिक्सरला फिरवा, त्यानंतर आईस्क्रीम सेट करा. परत एकदा मिक्सरला 1-1.5 मिनटं छान फिरवून घेतलं. आता ज्या भांड्यात आईस्क्रीम सेट करायचं त्यामध्ये काढायचं. इथे एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे, त्यावर आईस क्रिस्टल्स होऊ नये आईस्क्रीममध्ये म्हणून फॉईल पेपर लावायचा. याऐवजी दुधाच्या किंवा मिठाचे जे पॅकेट येतात ते संपूर्ण स्वच्छ धुवून कोरडे करून लावले तरीही चालेल.
झाकण बंद करून 8 ते 9 तास किंवा रात्रभर फ्रीजरमध्ये आईस्क्रीम सेट करायचं आहे, जिथे बर्फ साठवला जातो. तर इथे पाहू शकतात आईस्क्रीम मस्त सेट झालं आहे. मी रात्रभर सेट करून घेतलं. एक 8-9 तासामध्ये आईस्क्रीम व्यवस्थित सेट होतं. हा फॉईल पेपर काढून घेऊया. मस्त अशी क्रीमी आपली आईस्क्रीम सेट झालेली आहे आणि स्कूपरच्या मदतीने किंवा अशीच काढून घ्यायची आणि सर्व करायची. फ्रीजमधून काढली की एक 2-3 मिनटं तिला नॉर्मल होऊ द्या, त्यानंतर सर्व करा. इथे मी लगेच सर्व करायला घेतलेली आहे. तर मस्त असे स्कूप होत आहे, अगदी क्रीमी होते, तोंडात टाकताच विरघळते, अजिबात हेवी होत नाही. आपण 2 तास फ्रीजरमध्ये तिला गार केली आणि परत एकदा मिक्सरला फिरवली होती ना, त्यामुळे आईस्क्रीम अगदी लाईट होते. गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी घालायची. तुम्ही सुद्धा या साध्या सोप्या पद्धतीने ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड आईस्क्रीम नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. खूप छान आईस्क्रीम झाली होती, चवसुद्धा मस्त होती, अगदी लाईट होती आणि 3-4 साहित्यात तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करून पहा.